नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्यघटना निर्मिती व वैशिष्ट्ये यांच्याविषयी प्रश्न अभ्यासणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न काय आहे बघा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते असं आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन काय दिलेले आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दुर्गाबाई देशमुख आणि सर बी एन राव. तर संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर आपल्याला सांगता आलं पाहिजे संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर काय बरोबर असणार आहे. बघा, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे काय होते तर अध्यक्ष होते आणि एच सी मुखर्जी हे घटना समितीचे कोण होते तर उपाध्यक्ष होते. त्यांची उपा उपाध्यक्ष म्हणून काय केली होती तर निवड करण्यात आलेली आपल्याला सांगता येतं. पुढचा प्रश्न बघा, भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? बघा, संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले असा प्रश्न आहे. ऑप्शन काय आहेत बघा, सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तर यापैकी ऑप्शन कोणता बरोबर असेल? भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. बघा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बरोबर आपल्याला सांगता येतं. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना समितीच्या सदस्यांची राज्यघटनेवर काय केल्या होत्या तर स्वाक्षऱ्या केल्या होत्या आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान पूर्णपणे काय झालेलं आहे तर लागू झालेलं आपल्याला सांगता येतं. पुढे बघा, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा, आता संविधान सभेचे अध्यक्ष होते तर आता भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल. तर भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर काय आपल्याला बरोबर सांगता येतं. आणि घटना समितीची पहिली बैठक कधी झाली असा पण प्रश्न आलेला आहे. तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी काय झाली होती तर घटना समितीची पहिली बैठक बोलवण्यात आली होती. आणि अध्यक्ष बघा राजेंद्र प्रसाद आणि उपाध्यक्ष कोण होते तर एच सी मुखर्जी होते. पुढचा प्रश्न, भारताचे संविधान कधी अंमलात आले? बघा, भारताचे संविधान कधी अंमलात आले असा प्रश्न आहे. ऑप्शन काय दिलेले आहेत बघा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकावन्न, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. तर भारताचे संविधान कधी अंमलात आले होते? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर काय आपल्याला बरोबर सांगता येतं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आलेलं आपल्याला सांगता येतं. आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घट घटना काय झाली तर स्वीकृ स्वीकृत करण्यात आली. बघा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकृत करण्यात आली. प्रश्न, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? बघा, सदस्य नव्हते असं आपल्याला विचारलेलं आहे. महात्मा गांधी, मौलाना आझाद, राजकुमारी अमृता कौर आणि हसाबे हसाबेन मेहता यापैकी संविधान सभेचे सदस्य कोण नव्हते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. चला, उत्तर काय बरोबर असणार आहे? तर महात्मा गांधी उत्तर काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. आणि संविधान सभेची एकूण सत्रे किती झाली होती? तर अकरा सत्रे झालेली आपल्याला सांगता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न, भारताच्या राज्यघटनेतील प्रास्ताविकेतील खालील शब्दाचा योग्य क्रम लावा. बघा, योग्य क्रम लावायला सांगलेला आहे आपल्याला. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य, लोकशाही, सार्वभौम. गणराज्य, समाजवादी, धर्मनिरपेक्ष सॉरी धर्मनिरपेक्ष, लोकशाही, सार्वभौम. लोकशाही, गणराज्य, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, सार्वभौम का सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य यापैकी ऑप्शन कोणता बरोबर असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. भारताच्या राज्यघटनेतील प्रास्ताविकेतील शब्दांचा योग्य क्रम कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार या लाईन मधला शब्दांचा योग्य क्रम आपल्याला सांगता येतो, त्यासाठी ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय घटना या टिंबटिंब तारखेस तारखेपासून अंमलात आली. बघा, भारताची घटना कोणत्या तारखेपासून अंमलात आली असं आपल्याला विचारलेलं आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि तिन्हीपैकी एकही नाही. ऑप्शन काय बरोबर येणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. बघा, अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. भारतीय घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. आणि घटना समितीची पहिली बैठक कधी बोलवण्यात आली होती तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. आणि तेरा डिसेंबर एको एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये काय तर उद्दिष्टांचा ठराव ठराव मांडलेला होता आणि ते कोणी मांडलेला होता तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला आपल्याला सांगता येतो उद्दिष्टांचा ठराव. आणि उद्दिष्टांचा ठरावाचा स्वीकार कधी केला तर बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वीकार केलेला सांगता येतो. आणि संपूर्ण घटना अंमलात कधी आली तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर बरोबर आपल्याला सांगता येतो. आणि दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण काय करतो तर साजरा करतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते? आता मसुदा समितीचे सदस्य कोण नव्हते असं आपल्याला विचारलेलं आहे. A K Iyer, K M Munshi, doctor Rajendra Prasad आणि एन माधवराव यापैकी संविधान मसुदा समितीचे सदस्य कोण नव्हते असं आपल्याला विचारलेलं आहे. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे काय तर मसुदा समितीचे सदस्य नव्हते असं आपल्याला पाहायला मिळतं किंवा सांगता येतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बरोबर सांगता येतं. डॉक्टर आंबेड बाबासाहेब आंबेडकर यांनी चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी काय केलेली होती तर घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत काय केला होता तर मांडला होता. बघा, चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला होता आणि ते कधी कोणी मांडला होता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडला होता. आणि या समितीमध्ये एकूण सदस्य किती होते तर या समितीमध्ये संविधानाच्या मसुदा समितीमध्ये एकूण सदस्य सात होते. पुढचा प्रश्न, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? बघा कोणत्या प्रकारचे, तर ऑप्शन काय दिलेले आहे धर्मनिरपेक्ष, साम्राज्यवादी, लोकशाही आणि प्रजासत्ताक. यापैकी भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही हे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही तर साम्राज्यवादी प्रकारचे राष्ट्र आपल्याला नसलेलं सांगता येतं भारत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानानुसार टिंबटिंब सार्वभौम आहे. तर कशानुसार सार्वभौम आहे? भारतीय जनता का संसद, न्याय संस्था का कार्यकारी मंडळ, यापैकी ऑप्शन कोणता बरोबर आहे? ऑप्शन खाली दिलेल्यापैकी ऑप्शन कोणता बरोबर असणार आहे तर भारतीय जनता हे काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर योग्य आपल्याला सांगता येतं. पुढे चला, पुढचा प्रश्न, राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? बघा आपल्याला सर्वप्रथम मांडलेलं विचारलेलं आहे.
तर यापैकी ऑप्शन कोणता बरोबर येणार आहे तुम्हाला सांगायचं आहे. राज्यघटनेतील मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? तर केशवानंद भारती खटला, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं केशवानंद भारती खटला यामध्ये काय केली तर सर्वप्रथम मांडली होती, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब म्हणजे घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली होय. तर ऑप्शन काय दिलेत? घटनेचा मसुदा, मार्गदर्शक तत्वे, घटनेचा सरनामा आणि लिखित घटना. ऑप्शन काय बरोबर येणार आहे तर घटनेचा सरनामा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य आपल्याला सांगता येतं. बघा, सरनामा म्हणजे घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्ली होय असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. बघा, कोणी म्हटले तर सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन दिले डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी. यापैकी ऑप्शन काय बरोबर असणार आहे? भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते असं विचारलेलं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते आपल्याला सांगता येतं. आणि मसुदा समितीची स्थापना कधी झाली तर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. बघा, एकोणतीस ऑगस्ट ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी काय झाली तर मसुदा समितीची स्थापना झालेली आपल्याला सांगता येतं. आणि अध्यक्ष अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सदस्य किती होते तर सात होते, एकूण सदस्य सात होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हटले जाते? मूलभूत कर्तव्य, व्यक्ती स्वातंत्र्य, सरनामा आणि एकेरी नागरिक नागरिकत्व. तर खालीलपैकी कशाला घटनेचा आत्मा म्हटलं जातं? तर सरनाम्याला काय तर घटनेचा आत्मा असं म्हटलं जातं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, आजचे प्रश्न संपलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.